विधानसभेचा विरोधी पक्षनेता चक्क सत्ताधारी पक्षात सामील झाला असं उदाहरण याआधी बघायला मिळालं नव्हतं. मात्र काँग्रेसचे माजी नेते radhakrushna vikhe patil विरोधी पक्ष नेते पदावर कार्यरत असताना ते सत्ताधारी भारतीय जनता पक्षात सामील झाले होते आणि नवा इतिहास घडला होता. आता तसलाच काहीसा प्रकार पुन्हा एकदा होण्याची शक्यता आहे. पण नेमकं काय होणार, कुठला विरोधी पक्षनेता भाजपात सामील होणार, या सर्व प्रश्नांची उत्तरं आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या Galli Te Delhi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायला विसरू नका. विरोधी पक्षनेते पदावर कार्यरत असताना radhakrushna vikhe patil यांनी सत्ताधारी भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानंतर काँग्रेस पक्षाची चांगलीच नाचक्की झाली होती. असाच काहीसा प्रकार पुन्हा maharashtraत घडणार व विधानसभेचे विरोधी पक्षनेते भारतीय जनता पक्षात सामील होणार अशी चर्चा सध्या सुरू आहे. काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते व विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार लवकरच भारतीय जनता पक्षात सामील होतील असा दावा धर्मराव बाबा आत्राम यांनी केला आहे. धर्मराव बाबा आत्राम म्हणाले आहेत की अलीकडेच अशोक चव्हाण यांनी भाजपात प्रवेश केला आहे. सध्याचे विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आहेत. ते अशोक चव्हाण यांचे राईट हँड आहेत, त्यामुळे ते लवकरच भारतीय जनता पक्षात सामील होणार आहेत. वडेट्टीवार व भाजपमध्ये या मुद्द्यावर चर्चा झाली असून ते काँग्रेसवर नाराज आहेत आणि ही चर्चा माझ्यासमोर झाली असा दावा आत्राम यांनी केला आहे. विजय वडेट्टीवार हे भारतीय जनता पक्षाच्या संपर्कात असून ते लवकरच भाजपात प्रवेश करणार अशी चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू होती. त्यात महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे यांना काँग्रेसपेक्षा जास्त जागा मिळाल्यानं maharashtra काँग्रेसचे नेते सध्या नाराज आहेत. अशातच उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस पक्षाची कोंडी केल्यामुळं काँग्रेस पक्षाची maharashtraतील अवस्था अत्यंत वाईट झाली आहे. त्यामुळे विजय वडेट्टीवारांच्या मनात काँग्रेस पक्षाचा हात सोडून भाजपचा कमळ हाती घेण्याचा विचार आहे असं त्यांच्या निकटवर्तीयांचं म्हणणं आहे. वडेट्टीवार हे लवकरच भारतीय जनता पक्षात सहभागी होणार असल्याचा दावा धर्मराव बाबा आत्राम यांनी केला आहे. आत्राम यांच्या या वक्तव्याचा समाचार घेताना विजय वडेट्टीवार म्हणाले आहेत की धर्मराव बाबा आत्राम यांची नार्कोटेस्ट करण्यात यावी. आत्राम यांनी सांगावे की मी कुठल्या भाजप नेत्यासोबत पक्षप्रवेशासंबंधी चर्चा केली आहे. विजय वडेट्टीवार आता नकार देत असले तरी सध्याची राजकीय परिस्थिती बघता तेही भाजपात सामील होऊ शकतात अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. विजय वडेट्टीवार यांनी काँग्रेस पक्षाला रामराम करत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला तर त्याचे परिणाम काय होतील, यामुळे कुठल्या पक्षाला फायदा किंवा नुकसान होईल, याबद्दल सर्वसामान्य मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.